करा दादा. आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजार चालू होतो तीनशे पासून सहाशे पर्यंत भाऊ.
तीनशे पासून सहाशे पर्यंत. आर्यमन,
अरे माने तीनशे, चारशे, साडेचारशे.
मेघदूत,
एक दूध होतं चारशे पाचशे.
साऊ,
शाहू माल पाहून होते, साईजवाले होते तीनशेला, सुपर माल होते सहाशे, सव्वा सहाशे.
हम्म. एकशे आठ,
ते नाहीत आता,
योगी पस्तीस.
काहीच नाही ते. अरे
नवीन कुठली व्हरायटी आता?
तर विरांग येते थोडं थोडं.
विरांग येते का?
हो,
काय बाजार आहे विरांगला?
विरांगेला पाचशे साडेपाचशे चांगले.
पाचशे साडेपाचशे. आज बाजार वाढले.
बाजार वाढले थोडे.
आवक कशी होती आज?
आवक कमी आहे सध्या थंडीमुळं, माल पिकत नाही ना.
थंडीमुळं किती कॅरेटची आवक असेल साधारण?
काय एवढं सांगतात नाही आपण, काय एवढं पाहत नाही भाऊ.
बाजार असे राहतील का
बाजार अजून पंधरा दिवस द्यायचं राहणार, वाढतील अजून थोडे, शे दोनशे वाढतील अजून, कमी नाही राहणार.
वाढतील?
शेतकऱ्यांनी जरा बागांवर लक्ष द्यायला पाहिजे आता, पैसे होतील भाऊ. पंधरा दिवस तरी काही हे नाही.
कुठल्या रोगांचा प्र प्रादुर्भाव होतो?
रोगांचं काय नाही, जरा थंडीमुळे काळा टिपका येतो त्याच्यावर.
काळा टिपका.
हो,
हाईट बाजार काय गेला आज?
सव्वा सहाशे रुपये.
सव्वा सहाशे.
हो.
धन्यवाद. दादा, कुठून आले आपण?
नमस्कार. आम्ही नेवासा.
नेवासवरून आले का?
हां.
कोणती व्हरायटी आणली होती?
साऊ.
साऊ.
हां.
किती कॅरेट?
गा सत्तर.
सत्तर. काय बाजार मिळाला आज?
आज अं, साडेचारशे पाचशे.
साडेचारशे पाचशे. किती क्षेत्रात लागवड आहे?
हे गा दोन एकरी.
एकरी खर्च किती तो?
एकरी खर्च येतो ऐंशी हजार.
किती परवडतं का?
ऐंशी. नाही परवडत, पण आता करता काय, भाव भेटला तर परवडतो.
ह्या भावात परवडतं असून?
या भावात परवडतं. पाचशे साडेपाचशे जातं कधी, असं मागं पुढं होते. काल वाढलं होतं, आज कमी झालं आहे.
काल किती होतं?
काल होतं साडेपाचशे.
मग आता पण सहाशे सव्वा सहाशे भरून गेले ना.
आज गेले काही सहा सहाशे. आपला माल जरा थोडा एका याच्यातला हे होता ना, त्याच्यामुळं.
हां हां. किती तोडा आहे?
हे दुसरं आहे.
दुसरा.
हम्म.
अजून किती तोडे होते?
अजून होते न- दोन एक तुडे होते ना चांगले.
फक्त साऊच आहे का दुसरी कुठली?
नाही, साऊच.
नवीन कुठली व्हरायटी लागवड?
नाही अजून, आता करायची.
आता कुठली करायची?
काय आता जे आपण सांगणार कोणी त्याच्या हे जे माल रेट चालतोय ते.
कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
हेच के किडे नाशे आळी, डागाचं प्रमाण जास्त झालं ना आता पावसामुळं, त्याच्यामुळं थोडं पावसाने बी थोडं हं, फटका बसलाच.
हम्म, हम्म. पावसामुळे फटका बसला. अजून काय शेतात?
अजून काय नाही, हे आपलं बटाटा आहे काही.
बटाटा.
हां.
अशा बाजारात परवडणार?
काय
पाचशे सहाशेमध्ये परवडणार टोमॅटो?
टमाटर परवडणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आले आपण?
मिरजगाव.
कुठून?
मिरजगाव.
कोणती व्हरायटी आणली होती आज?
आर्यमान.
काय बाजार मिळाला?
पाचशे रुपये.
किती?
पाचशे.
पाचशे. किती तोडा आहे?
चौथा.
किती कॅरेट आणले होते?
शंभर.
परवडतं का?
आत्ता एवढंच झालं चालू आहे.
असे बाजार असतील परवडणार.
बरं राहील खर्च बाजार.
किती शेतात लागवड आहे?
एक एकर.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तो लाख सव्वा लाख.
लाख सव्वा लाख. भांडवल सुटन का, काय वाटते?
जेमतेम बराबरी बरं.
जेमतेम. असे बाजार असेल तर शेतकरी बांधवांना चांगलंच होईल.
नाही ना, प्लॉट खराब झाले ना सगळे.
प्लॉट खराब झाले. कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
करपा.
अजून?
सगळे करपा पडला म्हणजे संपला विषय.
पावसामुळं.
पावसामुळेच करपा पडला.
नवीन कुठली लागवड आता?
नवीन नाही अजून, चाललंय विरान लावायचं.
विरांग थंडीमध्ये चालतोय. धन्यवाद. आपल्यासोबत व्यापारी बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया आजचे बाजारभाव. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय?
बाजार वाढले जातात. बाजारात साऊ गेलाय चांगला माल पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत.
आर्यमान?
अरे म्हणणार राहिला आता एकशे आठ आणि मेघदूत.
मेघदूतला काय?
तेच बाजार आहे, पाचशे ते सहाशे रुपये. चांगले माल सर्व सहाशे रुपये गेले.
एकशे आठ.
सर्व व्हेरायटी हायब्रिड कोणती असू द्या किंवा साऊ असू द्या, जे मॉल जोगे माल आहे ते सहाशे रुपये, लोडिंगचे माल पाच साडेपाच.
बाजारभाव असे राहते?
बाजार अजून वाढते, अजून वाढते बाजार.
अजून वाढते. नवीन कुठली व्हरायटी आता मार्केटमध्ये?
आता इथून पुढे विरांग चालू आहे.
विरांग येते ना मार्केटला आता?
येते कमी येते, पण आठ पंधरा दिवस विरांग बऱ्यापैकी चालू होईल, पण बाजार राहतील चांगले. हजार रुपये बाजार होतील, हजार रुपये होतील.
हजार रुपये.
पुढच्या आठवड्यात बाजार आठशे नऊशे रुपये होतील.
विरांगला काय जातो बाजारभाव?
विरांग अजून क्वालिटी नाही आहे, पण ते पण माल चार साडेचार रुपये गेलेत.
चार साडेचार रुपये.
हम्म.
आवक कशी होती आज?
आवक कमी झाली थंडीमुळं, माल हम्म, फार कमी आहे. नाशिकला सुद्धा माल कमी झाले.
नाशिकला काय रेंज आहे?
नाशिक सुद्धा काल सातशे पर्यंत गेले ते माल.
सातशेपर्यंत.
हम्म.
कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे आता सध्या?
आता थंडीमुळं आहे सर, करपा आहे थोडं, काळपट माल येतो, ठीक आहे मालावर. जे चांगल्या प्रतीचे निवड करून आले माल शेतकरीनी, ते माल चांगले भावच विकणार इथून पुढं.
हाईट बाजार हो?
हायेस्ट सहा रुपये गेले, सहाशे रुपये.
सहाशे. धन्यवाद.
बोल ना भाई.
आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय?
नारंगाव साऊ आणि हायब्रिड दोन्ही पण सेम आहे. चारशे ते साडेपाचशे.
चारशे साडेपाचशे.
हम्म.
एकशे आठला काय मिळालं?
हा, तेच आहे, चारशे ते साडेपाचशे दोन्ही बाजार.
एकशे आठ. बाजारभाव वाढले.
हा, बाजारभाव वाढले. थंडी थंडी पडल्यामुळे आवक घटली ना.
असेच राहतील का
अजून सुधारण्याची चिन्ह वाटते अजून.
अजून वाढतील?
हा, थोडं सुधारते ना, सुधार होईल बाजारात.
हाईट बाजार काय गेला आज?
हायेस्ट साडेपाचशे.
साडेपाचशे.
हम्म.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
विरंग आणि साऊ.
तीच का बरं?
व्हरायटी चांगली आहे.
व्हरायटी चांगली, थंडीमध्ये टिकते.
हम्म.
धन्यवाद. साऊ को क्या बाजार है साऊ?
पाँच सौ.
आर्यमान?
पाँच सौ, चार सौ.
चार सौ. मेघदूत?
चार सौ.
बाजार ऐसे रहेंगे, बढ़ेंगे?
अभी ऐसा ही रहने वाला है, अभी किधर बढ़ने वाला है?
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज दिनांक आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजचे टोमॅटोचे बाजारभाव सरासरी पाचशे ते सहाशेपर्यंत बाजारभाव मिळालेले आहेत. हाईट बाजारभाव सव्वा सहाशेपर्यंत गेलेले आहे. साऊला मिळालेला साऊला बाजारभाव मिळालेला आहे साडेपाचशे सहाशेपर्यंत. आर्यमान चारशे साडेचारशे पाचशेपर्यंत गेलेला आहे. बाजारभाव असेच टिकून राहतील असं व्यापारी बांधव म्हणतात आहे. आवक घटल्यामुळे बाजारभाव वाढलेले आहेत. थंडीमुळे टोमॅटो जास्त पिकत नसल्यामुळे बाजारभाव आवक कमी झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव वाढलेले आहेत. बाजारभाव असेच टिकून राहतील असं व्यापारी बांधव म्हणतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भगवान में बैठ जाऊँ, भगवान में बैठ जाऊँ।
आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पाहू शकतो आपण टोमॅटो सुपर माल आहे. साऊला बाजारभाव मिळालेला आहे साडेपाचशे सहाशेपर्यंत. आर्यमन चारशे, मेघदूत गेले सा चारशे साडेचारशेपर्यंत. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव बोलत आहे. अशा बाजारभाव असल्यामुळे शेतकरी बांधवांचे निश्चित समाधान होईल. असेच बाजारभाव टिकून राहिले पाहिजेत. अशाच बाजारभावाविषयी माहितीसाठी आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतील. आपण माल पाहू शकता, एकदम क्वालिटी माल एकदम.